नमस्कार. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन काव्य संमेलनात सहभागी करून घेतल्याबद्दल संस्थेचे संस्थापक माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून मी आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या या राष्ट्रीय काव्य स्पर्धेमध्ये मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून माझी कविता सादर करते. आदिनाथ. आदिनाथ तू शिव भैरव काल भैरव एकलिंग, रूपे तुझी अनेक. शिवाची शक्ती पार्वती केली सृष्टी निर्मिती. शिव हेच अंतिम सत्य, पिंड ब्रह्मांडाचा आधार शिव. शिव तूच जगाचा आत्मा. केदारनाथ श्रीशैल उज्जैन, तू वसे पिंड ब्रह्मांडात, तू वसे हिमालयात. कंठी रुद्राक्षमाला व्याघ्रांबरधारी, शिवशंकर भोळा शिवाचा. ओम शिवाय ओम नमः शिवाय देई मंत्र. धावून येशी दिनदुबळ्यांसाठी, करी भक्तगण प्रसन्न, करशी भक्तगण प्रसन्न. शिवरूप तू आदी अनंत, शिवरूप तू आदी अनंत. धन्यवाद.